नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1. ICDS योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए 1972, बी 1975, सी 1980, डी 1982. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1975. ICDS योजना ही 1975 या वर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. पोषण अभियान कोणत्या उद्दिष्टासाठी आहे? ऑप्शन आहे ए शिक्षण वाढविणे, बी कुपोषण कमी करणे, सी स्त्रियांचे सक्षमीकरण, डी आरोग्य तपासणी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कुपोषण कमी करणे. पोषण अभियान हे कुपोषण कमी करण्याच्या उद्दिष्टासाठी आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. PMMVY या योजनेत काय दिले जाते? ऑप्शन आहे ए मोफत अन्नधान्य, बी गर्भवती महिलांसाठी आर्थिक मदत, सी औषधे, डी मोफत शिक्षण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गर्भवती महिलांसाठी आर्थिक मदत. PMMVY या योजनेत गर्भवती महिलांसाठी आर्थिक मदत दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. anganwadi सेविका कोणत्या योजनेअंतर्गत काम करतात? ऑप्शन आहे ए NHM, B ICDS, C PMAY, D RTE. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ICDS. anganwadi सेविका या ICDS योजनेअंतर्गत काम करतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. नवजात बालकाला किती महिन्यापर्यंत आईचे दूध द्यावे? ऑप्शन आहे ए 3 महिने, बी 4 महिने, सी 6 महिने, डी 12 महिने. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 6 महिने.
नवजात बाळाला 6 महिन्यापर्यंत आईचे दूध द्यावे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. हेमोग्लोबिनची कमतरता कोणत्या आजारात होते? ऑप्शन आहे ए मधुमेह, बी ॲनिमिया म्हणजेच रक्तक्षय, सी कावीळ, डी TB. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ॲनिमिया. हिमोग्लोबिनची कमतरता ॲनिमिया या आजारात होते. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. ORS कधी दिला जातो? ऑप्शन आहे ए ताप आल्यास, बी जुलाब आल्यास, सी कफ आल्यास, डी सर्दी आल्यास. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जुलाब आल्यास. ORS जुलाब आल्यास दिला जातो. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. व्हिटॅमिन ए कोणत्या अन्नातून मिळते? ऑप्शन आहे ए तांदूळ, बी गाजर, सी दूध, डी पापड. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गाजर. व्हिटॅमिन ए गाजर या अन्नातून मिळते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक 9. 3 ते 6 वयोगटातील शिक्षण पद्धती कशी असावी? ऑप्शन आहे ए व्याख्यान, बी परीक्षा आधारित, सी खेळ व गाणी आधारित, डी लेखी अभ्यास. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी खेळ व गाणी आधारित. 3 ते 6 वयोगटातील शिक्षण पद्धती ही खेळ व गाण्यावर आधारित असावी. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. जीन पिजेट यांच्या मते 2 ते 6 वयोगट कोणत्या टप्प्यात येतो? ऑप्शन आहे A sensory motor, B pre operational, C formal operational, D concrete. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी प्री ऑपरेशनल. जीन पिजेट यांच्या मते 2 ते 6 वयोगट हा प्री ऑपरेशनल या टप्प्यात येतो. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. डाऊन सिंड्रोम म्हणजे काय? ऑप्शन आहे ए मानसिक विकार, बी जन्मजात मेंदूचा विकास कमी होणे, सी हाड विकृती, डी शारीरिक दुर्बलता. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जन्मजात मेंदूचा विकास कमी होणे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12.
ADHD या विकारात काय होते? ऑप्शन आहे ए शांतपणा, बी अतिचंचलता व एकाग्रतेचा अभाव, सी विसराळूपणा, डी रक्तदाब वाढ. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अतिचंचलता व एकाग्रतेचा अभाव. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. यशस्वी संवादात सर्वात महत्त्वाचे टप्पे कोणते? ऑप्शन आहे ए बोलणे, बी ऐकणे आणि प्रतिसाद देणे, सी सूचना देणे, डी स्पष्ट बोलणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ऐकणे आणि प्रतिसाद देणे. यशस्वी संवादात सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे ऐकणे आणि प्रतिसाद देणे हा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. पालकसभा घेण्याचा उद्देश काय असतो? ऑप्शन आहे ए अन्न वाटप, बी पालकांमध्ये जागृती व बालकांच्या प्रगतीची माहिती, सी शेती सल्ला, डी ग्रामसभा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पालकांमध्ये जागृती व बालकांच्या प्रगतीची माहिती. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. समुपदेशन म्हणजे काय? ऑप्शन आहे ए सूचना देणे, बी व्यक्तीला मदत व मार्गदर्शन करणे, सी आदेश देणे, डी टीका करणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी व्यक्तीला मदत व मार्गदर्शन करणे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. POSCO POSCO कायदा कुणासाठी लागू होतो? ऑप्शन आहे ए महिला, बी 18 वर्षाखालील बालकांवरील लैंगिक अत्याचार, सी वृद्ध, डी शिक्षक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 18 वर्षाखालील बालकांवरील लैंगिक अत्याचार. पोस्को कायदा हा 18 वर्षाखालील बालकांवरील लैंगिक अत्याचारासाठी लागू होतो. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. बालविवाह प्रतिबंध कायदा कोणत्या वर्षी आला? ऑप्शन आहे ए 1920, बी 2006, सी 1956, डी 2010. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2006. बालविवाह प्रतिबंध कायदा हा 2006 या वर्षी लागू करण्यात आला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18.
राईट टू एज्युकेशन RTE कायद्याने कोणत्या वयोगटाला मोफत शिक्षण दिले आहे? ऑप्शन आहे ए 6 ते 14 वर्षे, बी 0 ते 6 वर्षे, सी 10 ते 18 वर्षे, डी 3 ते 6 वर्षे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 6 ते 14 वर्षे. राईट टू एज्युकेशन RTE या कायद्याने 6 ते 14 वर्षे वयोगटाला मोफत शिक्षण दिले आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. भारताचा राष्ट्रीय पोषण दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए 2 ऑक्टोबर, बी 1 सप्टेंबर, सी 15 ऑगस्ट, डी 14 नोव्हेंबर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1 सप्टेंबर. भारताचा राष्ट्रीय पोषण दिवस हा 1 सप्टेंबर या दिवशी साजरा केला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. कुपोषणमुक्त भारत हे ध्येय कोणत्या अभियानाचे आहे? ऑप्शन आहे ए आयुष्मान भारत, बी पोषण अभियान, सी स्वच्छ भारत, डी जलजीवन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोषण अभियान. कुपोषणमुक्त भारत हे ध्येय पोषण अभियानाचे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, 1 वर्षाखालील बालकांना कोणती लस 9 महिन्यानंतर दिली जाते? ऑप्शन आहे ए पोलिओ, बी BCG, C DPT, D गोवर म्हणजेच मिसेल्स. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी गोवर. 1 वर्षाखालील बालकांना गोवर ही लस 9 महिन्यानंतर दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23. खालीलपैकी कोणते अन्नधान्य प्रथिनांमध्ये समृद्ध आहे? ऑप्शन आहे ए तांदूळ, बी गहू, सी तूर डाळ, डी साखर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी तूर डाळ. तूर डाळ हे अन्नधान्य प्रथिनांमध्ये समृद्ध आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24. मुख्य सेविकेचा मुख्य कार्यभाग कोणता आहे? ऑप्शन आहे ए जिल्हा नियोजन करणे, बी poshan aahar स्वयंपाक करणे, सी अंगणवाड्यांचे पर्यवेक्षण करणे, डी गावातील सर्वेक्षण करणे.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अंगणवाड्यांचे पर्यवेक्षण करणे. मुख्य सेविकेचा मुख्य कार्यभाग हा अंगणवाड्यांचे पर्यवेक्षण करणे हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25. पोषण ट्रॅकर ॲप कोणत्या योजनेशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए आयुष्मान भारत, बी प्रधानमंत्री मातृवंदना योजना, सी मिशन पोषण 2.0, डी आरोग्य सेतू. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मिशन पोषण 2.0. पोषण ट्रॅकर ॲप हे मिशन पोषण 2.0 या योजनेशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 26. anganwadi केंद्रात दररोज किती वेळ सेवा दिली पाहिजे? ऑप्शन आहे ए 2 तास, बी 3 तास, सी 4 तास, डी 6 तास. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 6 तास. anganwadi केंद्रात दररोज 6 तास सेवा दिली पाहिजे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 27. प्रधानमंत्री मातृवंदना योजना अंतर्गत गरोदर मातेस किती आर्थिक मदत दिली जाते? ऑप्शन आहे ए ₹4000, बी ₹5000, सी ₹6000, डी ₹2000. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ₹5000. प्रधानमंत्री मातृवंदना योजना अंतर्गत ₹5000 मदत दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 28. खालीलपैकी कोणत्या विभागामार्फत anganwadi योजना राबवली जाते? ऑप्शन आहे ए पंचायत राज, बी कृषी विभाग, सी mahila v baal vikas vibhag, डी ग्राम विकास विभाग. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, mahila v baal vikas vibhag. खालीलपैकी mahila v baal vikas विभागामार्फत anganwadi योजना राबवली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 29. अंगणवाडीत काम करणाऱ्या सेविकेची निवड कोण करतो? ऑप्शन आहे ए CDPO, बी सरपंच, सी गट विकास अधिकारी, डी स्थानिक निवड समिती. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी स्थानिक निवड समिती. अंगणवाडीत काम करणाऱ्या सेविकेची निवड स्थानिक निवड समिती ही करते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 30.
MUAC टेपचा वापर कोणासाठी होतो? ऑप्शन आहे ए वजन मोजण्यासाठी, बी उंची मोजण्यासाठी, सी रक्तदाब मोजण्यासाठी, डी कुपोषण तपासण्यासाठी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, कुपोषण तपासण्यासाठी. MUAC टेपचा वापर कुपोषण तपासण्यासाठी करण्यात येतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 31. किशोरी मुलींसाठी कोणती योजना विशेषतः सुरू करण्यात आली आहे? ऑप्शन आहे ए ICDS, B Balvikas mission, C Kishori Shakti Yojana, D बाल सुरक्षा योजना. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, किशोरी शक्ती योजना. किशोरी मुलींसाठी किशोरी शक्ती योजना विशेषतः सुरू करण्यात आली आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 32. अंगणवाडीत गर्भवती महिला आणि स्तनपान करणाऱ्या महिला यांना कोणती सेवा दिली जाते? ऑप्शन आहे ए lasikaran, बी poshan aahar, सी शिक्षण, डी पेन्शन. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, poshan aahar. अंगणवाडीत गर्भवती महिला आणि स्तनपान करणाऱ्या महिला या महिलांना poshan aahar ही सेवा दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 33. पोषण अभियान समुदायात कोणत्या माध्यमातून पोषण सुधारतो? ऑप्शन आहे ए पोषण शिबिरे, बी निवास योजना, सी पेन्शन, डी निवडणूक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पोषण शिबिरे. पोषण अभियान समुदायात पोषण शिबिरे या माध्यमातून पोषण सुधारतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 34. ICDS अंतर्गत प्राथमिक बाल विकास केंद्र कोणाचे कार्यक्षेत्र आहे? ऑप्शन आहे ए पंचायत, बी तालुका, सी ब्लॉक, डी जिल्हा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ब्लॉक. ICDS अंतर्गत प्राथमिक बाल विकास केंद्र हे ब्लॉकचे कार्यक्षेत्र आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 35. ICDS अंतर्गत वाढीचे निरीक्षण किती काळाचे असते?
ऑप्शन आहे ए फक्त जन्मवेळेस, बी दर महिना, सी 3 महिन्यांनी, डी दरवर्षी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 3 महिन्यांनी. ICDS अंतर्गत वाढीचे निरीक्षण 3 महिन्यांचे असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 36. कुपोषणाचा सर्वात गंभीर प्रकार कोणता आहे? ऑप्शन आहे A stunting, B wasting, C anaemia, D obesity. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी वेस्टिंग. कुपोषणाचा सर्वात गंभीर प्रकार वेस्टिंग हा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 38. वयाच्या 6 ते 9 महिन्यात मुलाला दुधाबरोबर दोरडं कधी सुरू करावं? ऑप्शन आहे ए 3 महिने, बी 6 महिने, सी 9 महिने, डी 12 महिने. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 6 महिने. वयाच्या 6 ते 9 महिन्यात मुलाला दुधाबरोबर दोरडं 6 महिन्यात सुरू करावं. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 38. anganwadi व्यवस्थापन अंतर्गत कोणते काम येत नाही? ऑप्शन आहे ए विद्यार्थी नोंदणी, बी पोषण केंद्राची देखभाल, सी कुटुंब कल्याण, डी निवडणूक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी निवडणूक. anganwadi व्यवस्थापन अंतर्गत निवडणूक हे काम येत नाही. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 39. लसीकरणार्थ कोणत्या तपासणी आवश्यक आहे? ऑप्शन आहे ए वजन, बी रक्तदाब, सी उंची, डी सर्व. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सर्व. लसीकरणार्थ वजन, रक्तदाब, उंची या सर्व तपासणी करणे आवश्यक आहे. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 40. बालविकास सेल अंतर्गत कोण काम करतात? ऑप्शन आहे ए सर्व अंगणवाडी सेवक, बी CDPO, C शिक्षक, डी पोषण अधिकारी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सर्व अंगणवाडी सेवक. बालविकास सेल अंतर्गत सर्व अंगणवाडी सेवक काम करतात. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे व्हिडिओ असेच पोहोचत राहतील.